रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
Hadapsar भागात सुरू असलेल्या एका बोगस कॉल सेंटरचा पोलिसांच्या गुन्हे शाखेने छापा टाकून पर्दाफाश केला आहे. कॉल सेंटरच्या माध्यमातून अमेरिकेतील नागरिकांची फसवणूक केली जात असल्याचे उघडकीस आले. पोलिसांनी चालक आणि मालक यांच्यासह 29 जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. पोलिसांनी येथून 29 लॅपटॉप, 20 संगणक, 41 मोबाईल, राउटर, अन्य साहित्य असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी निर्मल शहा, अतुल श्रीमाळी आणि युगंधर हादगे यांच्यासह 29 जणांना ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय पतंगे, सहाय्यक निरीक्षक अमोल रसाळ आणि त्यांच्या पथकाने केली. हडपसरमधील मगरपट्टा रोडवरील एका प्रसिद्ध मॉल शेजारील मार्वल फिगो बिल्डिंगमध्ये चौथ्या मजल्यावर हे बेकायदा आणि बोगस कॉल सेंटर चालवले जात होते. कॉल सेंटरमध्ये जवळपास 29 कामगार काम करत होते. ते अमेरिकन नागरिकांशी संपर्क साधून त्यांच्या मोबाईलमधील तांत्रिक बिघाड दुरुस्त करण्याचे आमिष दाखवून त्यांच्या बँक खात्याची माहिती घेत होते. बँक खाते तसेच डेबिट कार्डची गोपनीय माहिती मिळवून फसवणूक केली जात होती. याची माहिती गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. त्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकाने कॉल सेंटरवर छापा टाकला. कॉल सेंटरमधून मोबाईल, लॅपटॉपवर मालवेअर, पॉप ॲप, व्हायरस टाकण्यात येत होता. नंतर त्यांना कॉल करून या मालवेअरबाबत सांगत तुमच्या मोबाईल तसेच लॅपटॉप तसेच बँक खात्याची माहिती चोरीला जाण्याची भीती दाखवत होते. नंतर हे दुरुस्त करण्यासाठी त्यांना अँटीव्हायरस प्रोटेक्शन ॲप तसेच सेटिंग सांगत त्यांच्याकडून या बदल्यात क्रिप्टोकरन्सी, आभासी चलन स्वरूपात त्यांच्या ट्रस्ट वॉलेटद्वारे स्वीकारून त्यांची आर्थिक फसवणूक केली जात होती.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.